मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष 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 स्वागत करत आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला like आणि शेअर करायला विसरू नका. आजची व्हिडिओ ही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि आजच्या व्हिडिओतून तुम्हाला बरीच माहिती जी आहे ती तुम्हाला होणार आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीच्या संदर्भातील आजचा हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. तर मित्रांनो, दिल थांब के बैठो, आता लगेचच आपण त्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत जी माहिती तुमच्या अत्यंत उपयोगाची आहे. तर मित्रांनो, आज आपण आजची जी माहिती आहे ती आहे अपार कार्डाविषयीची, अपार आयडी विषयीची. अपार आयडी काय आहे तुम्हाला नुकतंच मित्रांनो माहित असेल की केंद्र सरकारने नुकतीच एक घोषणा केलेली होती की one nation one card, आणि त्याच धर्तीवर हा appar card, अपार आयडी जे आपण युडायस प्लस वर या ठिकाणी काय करतो, जनरेट करतो. तर काय आहे appar card, अपार कार्डचा उपयोग काय, कसं तयार करावं लागेल, कोणकोणते फायदे आहेत, तर ही सगळी माहिती आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला मग आपण ही माहिती अधिक सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा रिक्वेस्ट, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला like आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कार्डच्या संदर्भात, अपार आयडीच्या संदर्भात ती माहिती जी आहे तर ती आज आपण या ठिकाणी बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने केंद्र सरकारने म्हटलेलं होतं की एक राष्ट्र एक ओळखपत्र तर सरकार तयार करणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या सीव्ही शिक्षणापासून तर ते नोकरीपर्यंत त्यांच्या मदतीला हा appar card येणार आहे. या संदर्भाची सगळी माहिती आज आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, जसं की one nation one identity card, एक राष्ट्र एक ओळखपत्राची घोषणा नुकतंच केंद्र सरकारनं केलेलं आहे आणि जसं आपण पाहतो आहे की याच धर्तीवर आता एक appar card सरकारने बनवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीनं सर्वच ठिकाणी आपल्याला आधार कार्डची गरज असते, अगदी त्याच धर्तीवर आता शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक खास appar card आलेला आहे आणि शाळेतील शिक्षण, महाविद्यालयातील प्रवेश आणि नोकरी शोधण्यापर्यंत हे कार्ड त्यांना मदत करणार आहे. एक प्रकारे सरकारच विद्यार्थ्यांचा सीव्ही तयार करणार आहे. तर मित्रांनो, देशातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एकाच अभ्यासक्रमाची चर्चा ज्या पद्धतीनं सुरू होती त्यातच आता आपण पाहतो आहे की एक राष्ट्र एक ओळखपत्र या महत्वाकांक्षी योजनेचा श्री गणेश नुकताच करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आधार कार्ड प्रमाणेच appar card हे देशातील विद्यार्थ्यांची नवीन ओळख असेल आणि हा अंक बारा बारा अंकाचा हा युनिक क्रमांक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य बदलून टाकणारा असेल. इतकंच कशाला, तर मुलांच्या करिअरसाठी, नोकरीसाठी हा क्रमांक आता उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, सरकारकडे आता प्रत्येक विद्यार्थ्यांचा इत्थंभूत डाटा असेल आणि त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेची माहिती यामध्ये असेल, त्याच्या इतर कौशल्य, खेळातील प्रावीण्य याची संपूर्ण माहिती असेल. हा एक प्रकारे विद्यार्थ्यांच्या सीव्ही म्हणजे करिक्युलम विटे असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता हे appar card जे आहे तर हे तयार करण्यात आलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचे आधार कार्ड देशात आतापर्यंत बरेच appar card जे आहेत तर ते तयार करण्यात आलेले आहेत आणि पंधरा हजाराहून अधिक शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थ्यांच्या अपार कार्डाची नोंदणी झालेली आहे आणि पस्तीस लाखाहून अधिक शैक्षणिक दस्तऐवजाची अपारवर नोंदणी झाल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हा कार्ड कसा, कुठे तयार करणार आहे, त्याचा फायदा काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, appar card तयार करण्याचं श्री गणेशा नुकताच महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. केंद्र सरकार ज्या पद्धतीनं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण या ठिकाणी घेऊन आलेलं आहे आणि या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसारच या ठिकाणी हे कार्ड तयार करण्यात येत आहे. आणि केंद्र सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने appar I D card तयार करण्यास सुरुवात केलेली आहे आणि देशभरातील विद्यार्थ्यांचे हे ओळखपत्र आहे. एक राष्ट्र एक विद्यार्थी कार्ड या संकल्पनेवर ते आधारित असणार आहे आणि या अपार कार्डचा महाराष्ट्रामध्ये श्री गणेश झालेला आहे, म्हणजे त्याची सुरुवात झालेली आहे. आता आपण जाणून घेणार आहोत की appar card काय आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये उत्सुकता आहे आणि ती उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे की appar card काय आहे. मित्रांनो, automatic permanent academic account registry असे याचं नाव आहे. Automated Permanent Academic Account Register असे अपार कार्डचं सविस्तर नाव आहे आणि हे कार्ड बारा आकड्याचं असणार आहे आणि इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्याची इत्थंभूत माहिती या कार्डमध्ये जतन केली जाईल. विद्यार्थ्यांना शिक्षणच नाही तर नोकरी मिळेपर्यंत या कार्डचा वापर होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्याने शाळा बदलली तरी पण मात्र अपार आयडी एकच राहणार आहे, ते बदलणार नाही. appar card हे आधार कार्ड पेक्षा वेगळं असेल. आधार आणि appar card हे संलग्न असतील, एकमेकाला परस्पर पूरक असतील आणि हे दोन्ही कार्ड एकमेकाला लिंक असतील. मित्रांनो, या कार्ड मधील माहिती जी आहे ती अपडेट होत राहील. डिजी लॉकर मध्ये विद्यार्थ्यांची माहिती जतन असेल, हे विद्यार्थ्याचे एडू लॉकर असेल. आता कोणत्या कामासाठी उपयोगी ठरेल ते आपण बघणार आहोत. तर appar card जे आहे तर ते अपार कार्ड मध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपामध्ये जतन करण्यात येईल. मित्रांनो, हे कार्ड म्हणजे त्याचे शिक्षण माहितीपत्रक असेल. विद्यार्थ्याने कोणत्या इयत्तेपर्यंत शिक्षण पूर्ण केले, त्याला कोणती बक्षिसं मिळाली, प्रमाणपत्र कोणती मिळाली, त्याची शैक्षणिक गुणवत्ता काय आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी किती प्रगती केली आहे याचं आलेखाचे कार्ड असेल आणि त्यांना शिष्यवृत्ती मिळत असेल तर त्याची माहिती देण्यात येईल. त्यांच्या गुणवत्तेचा आलेख, शाळा बदलली तर ती पण माहिती या ठिकाणी जतन केली जाणार आहे. मित्रांनो, हा रेकॉर्ड जतन करणार आहे. कोणता कार्ड? appar card. तर अपार कार्ड मध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपामध्ये जतन करण्यात येणार आहे. आता कसे होणार हे तयार appar card? तर मित्रांनो, appar card तयार करण्यासाठी सर्वात आधी तर विद्यार्थ्यांकडे आधार कार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. डिजी लॉकरवर त्याचे खातं असणं अत्यंत आवश्यक आहे. त्या आधारे विद्यार्थ्यांची केवायसीची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होणार आहे आणि appar card संबंधित शाळा महाविद्यालयामध्ये नोंदणी करूनच मिळेल आणि त्यासाठी आई वडिलांचं कन्सेंट लेटर जे आहे, संमतीपत्र जे आहे तर ते तयार करण्यात येणार आहे किंवा ती संमती घेतली जाईल. ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया. आता या संदर्भात मित्रांनो जर आपण पाहिलं तर appar card तयार करण्यासाठी कुणालाही काळजी करण्याची गरज नाही, कुणालाही चिंता करण्याची गरज नाही. हे कार्ड तयार करण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यात येणार आहे. कुठेही तुम्हाला लांबच लांब रांगा लावायची गरज नाही किंवा हे जे कार्ड आहे तर हे पालकांना शाळेच्या मदतीने त्यांच्या पाल्यांचा हा जो appar card आहे हा तयार करण्यात येईल आणि यासाठी मित्रांनो शाळा आणि शिक्षकावर ही मोठी जबाबदारी आहे. आता या संदर्भात जर आपण पाहिलं ना तर अपार आयडी तयार करण्यासाठी UDISE plus dot G O V dot in या संकेत स्थळावर आपल्याला पहिल्यांदा जावं लागेल. ज्या पालकांनी आधार कार्ड व्हेरिफिकेशन केलेलं नाही त्यांना या संकेत स्थळावर पुढील प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही.
विद्यार्थ्यांच्या पालकांना शाळा व्यवस्थापनाला एक कन्सेंट फॉर्म भरून द्यावा लागणार आहे. त्यात काय होईल की आई वडील दोघेही अथवा कायदेशीर पालकांची संमती यामध्ये घेणं बंधनकारक राहील. शाळेला यासाठी पालकांची बैठक आयोजित करावी लागेल अथवा त्यांना या संबंधाची माहिती सांगावी लागेल. विद्यार्थ्यांच्या अचूक आधार कार्ड क्रमांक, त्याचं पूर्ण नाव, त्याचा पत्ता याची माहिती या ठिकाणी आपल्याला भरावी लागेल. आता ही विद्यार्थ्यांची शैक्षणिक कुंडली एक प्रकारचं काय आहे, त्यांची शैक्षणिक कुंडली असल्याने विद्यार्थ्याशी संबंधित माहिती बिनचूक असावी असा आग्रह या ठिकाणी आहे. मित्रांनो, त्यानंतर UDISE plus dot gov dot in या संकेतस्थळावर जाऊन ऑल मॉडेल हा पर्याय निवडावा लागेल. आता हे सगळं करणं सुरू आहे. त्यानंतर स्टुडंट मॉडेलवर जाऊन पुढील प्रक्रिया होईल. राज्याची निवड करून I D password टाकून पुढील प्रक्रिया पूर्ण करता येईल. त्यात सध्याचं शैक्षणिक सत्र वर्ष जे आहे ते निवडावं लागेल. शाळेसंबंधीची पूर्ण माहिती भरावी लागेल. त्यानंतर विद्यार्थ्यांची माहिती भरता येईल. त्यात त्यांची इयत्ता, नाव, आधार कार्ड ही माहिती अचूक आहे का हे आपल्याला तपासावं लागेल. त्यानंतर अपार I D card generate करता येईल. एक महत्वाचं काम म्हणजे आधार कार्डचा पडताळा व्हेरिफिकेशन करणे हे अनिवार्य आहे. ज्या पालकांना आधार कार्डवरील मुलांच्या नावात जन्मतारखेत बदल करायचा आहे त्यांनी तो अगोदरच करून घेतल्यास माहिती चुकणार नाही. नवीन आधार कार्डनुसार विद्यार्थ्यांची माहिती अचूक भरता येईल. ज्या पालकांना आधार कार्डवरील माहितीत बदल करायचा आहे त्यांनी appar card तयार करण्यापूर्वी याविषयीची माहिती शाळेला द्यावी. पालकाचे आधार कार्ड, वाहन परवाना वा पुरावा म्हणून सादर करता येईल असे कागदपत्र त्यांना द्यावे लागणार आहे. आता ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर मुख्याध्यापक म्हणजे शाळेचा हेडमास्तर अथवा संबंधित वरिष्ठाकडून प्रत्येक विद्यार्थ्याची appar card तयार करण्यासाठी मंजुरी घ्यावी लागेल. सर्व सोपस्कर झाल्यानंतर appar card तयार होईल. आता appar card कसं असेल याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, देशभरातील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल appar card तयार होईल. विद्यार्थ्यांना बारा अंकाचे appar card देण्यात येणार आहे. त्यात विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, पत्ता, त्याचा आधार कार्ड याची नोंद होणार आहे. या अपार कार्डवर बारा अंकी कार्ड क्रमांक, क्यू आर कोड असेल. या कार्डवर विद्यार्थ्याचा फोटो असेल. आता कसे तयार होणार appar card, तर या संदर्भाची माहिती मी तुम्हाला आधीच दिलेला आहे की शाळेमध्ये अशा प्रकारे त्यांची युडायस प्लस मध्ये जाऊन त्यांच्या नावाची आपल्याला नोंदणी करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्याची नोंदणी या ठिकाणी करावी लागेल. तर अशा पद्धतीनं हा विद्यार्थ्यांचा appar card जो आहे, जो बारा अंकाचा आहे, ज्यामध्ये क्यू आर कोड असेल, त्याच्यावर विद्यार्थ्याचा फोटो असेल, तर हा appar card तयार करून भेटेल. आता विद्यार्थ्यांनो, महत्वाची माहिती म्हणजे काय, तर अपार आयडी कार्डचा फायदा काय आहे?
त्याचं बेनिफिट काय आहे ते आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्यांना एका शाळेतून दुसऱ्या शाळेत दाखला घेताना याचा वापर होईल. देशातील कोणत्याही महाविद्यालयामध्ये पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेताना अपार कार्डचा डेटा जो आहे तो वापरता येईल. अपार आयडी अपार बारा अंकाच्या आधारे त्यांचा प्रवेश निश्चित होईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला कागदपत्राची झंझट जी आहे ती संपून जाईल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी विद्यार्थ्यांना विविध परीक्षा शुल्क भरायची असेल, उत्तीर्ण परीक्षा त्याचा रेकॉर्ड ट्रॅक या ठिकाणी होईल. विद्यार्थ्याला त्याच्या बारा अंकी क्रमांक आधारे शैक्षणिक क्षेत्रातील निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. तिसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की appar card विद्यार्थ्यांना सार्वजनिक बस सेवेत सवलत मिळेल. सध्या राज्यात एस टी महामंडळ विद्यार्थ्यांना सवलतीत प्रवास योजना राबवते, यासाठी हे कार्ड ग्राह्य असेल. चौथा मुद्दा हा आहे की अपार कार्डमुळे विद्यार्थ्यांना विविध सरकारी संग्रहालयात मोफत प्रवेश असेल. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा आपण बघणार आहोत, तर यामध्ये सरकारकडे एकदा डाटा आल्यानंतर गरजू विद्यार्थ्यांची ओळख पटवून त्यांना मोफत पुस्तके आणि वह्यांचा पुरवठा होईल, त्यांना स्टेशनरी पुरवण्यात येईल. पुढचा मुद्दा असा आहे की विद्यार्थी पालक यांचे आधार कार्ड आणि त्याला पॅन कार्ड जोडणी झाल्यानंतर गरजू आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा फायदा देणे सोपे होईल. यापुढे विद्यार्थ्यांच्या बँकेतील खाते उघडताना आधार कार्ड आणि अपार आयडी महत्वाचा असेल, त्यामुळे गरजू आणि पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची रक्कम मिळाली हे निश्चित होईल. पुढचा मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार कार्ड आणि appar card संलग्न असेल. विद्यार्थ्यांच्या सर्व सरकारी योजनांचा थेट लाभ या खात्यामध्ये जमा होईल. त्याच्या पुरस्काराची रक्कम, विविध परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरची रक्कम या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारी विद्यार्थी वसतिगृहात आणि विविध खाजगी वसतिगृहात प्रवेशासाठी आधार आणि appar card महत्वाचे असेल, त्या आधारे त्यांना सवलत मिळेल. त्यानंतर अजून काय फायदा आहे, तर देशभरात शैक्षणिक सहलीचं आयोजन करताना विद्यार्थ्यांच्या या माहितीचा उपयोग होईल. विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी सवलतीत प्रवास आणि राहण्याची व्यवस्था करण्यासाठी त्याचा वापर करता येईल. विद्यार्थ्यांची संख्या, विविध अभ्यासक्रमातील जागा, व्यावसायिक अभ्यासक्रमातील जागा या सर्वांची गोळाबेरीज करणे आणि नोकरीची रोजगाराची उपलब्धता याची सांगड घालता येईल. त्या आधारे नोकरी मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की मित्रांनो, तामिळनाडू सरकारने नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलिंगचे एन I O S चे धोरण स्वीकारलेलं आहे. केंद्र सरकार सुद्धा याच धर्तीवर विद्यार्थ्यांना अपार कार्डच्या माध्यमातून कौशल्य विकसित करणारे अभ्यासक्रम सुचवेल आणि रिमोट शिक्षण प्रणालीद्वारे अठरा विषयात विद्यार्थ्यांना प्रावीण्य मिळवता येईल असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा असा आहे की सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गळतीचे प्रमाण त्यामागीलची कारणे, शिक्षकांची संख्या आणि जिथे विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवून बोगसगिरी सुरू आहे ते सर्व प्रकार या नवीन अपार कार्डामुळे समोर येतील. पटसंख्या नसताना शिक्षकांची नियुक्ती, अतिरिक्त शिक्षक, शिक्षकांची गरज या सर्वांची गोळाबेरीज समोर येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे अपार आयडी अपार आयडी आहे, कार्ड आहे, ज्याची सविस्तर माहिती टीव्ही नाईन मराठी न्यूज ने ऑक्टोबर दोन दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला दिलेली होती कल्याण देशमुख यांच्याद्वारे आणि ह्या माहितीचं संकलन मी केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला अपार आयडीच्या संदर्भातील माहिती जी आहे तर ती माहिती देण्याचा हा एक माझा छोटासा प्रयत्न होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या संदर्भाचा अभिप्राय नक्कीच माझ्या चॅनलच्या चॅट बॉक्सवर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू आपण पुढच्या नवीन विषयातील व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. गुड नाईट मित्रांनो.